Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. माघ पौर्णिमेनिमित्त जेजुरीच्या खंडोबा मंदिरात मानाच्या काठ्यांची शिखरभेट. महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा रायाच्या मंदिरात माघ पौर्णिमेच्या निमित्ताने मानाच्या काठ्यांची शिखरभेट संपन्न झाली. माघ पौर्णिमेच्या निमित्तानं संगमनेर येथून येणारी मानाची होलम राजाच्या काठीची शिखरभेट सकाळी ठीक अकरा वाजता करण्यात आली. दुपारी एक वाजता सुपे येथील खैरे यांची व जेजुरीमधील अहिल्यादेवी होळकर यांची मानाच्या काठीची शिखरभेट करण्यात आली. यावेळी मानाच्या काठ्यांच्या मानकऱ्यांचा देवसंस्थांचे प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते, विश्वस्त ॲडव्होकेट विश्वास पानसे व विश्वस्त मंगेश घोणे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या शिखर भेट सोहळ्यास मोठ्या प्रमाणात भाविक संख्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अतिशय शांत व भक्तिमय वातावरणात ही शिखर भेट संपन्न झाली. श्री मार्तंड देवस्थान प्रशासन व जेजुरी पोलीस प्रशासनाकडून भाविकांच्या सोयीसुविधेसाठी अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आले होते. धन्यवाद.